जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. असली नकली या हिंदी चित्रपटात एक गाणं आहे. देवानंद आणि साधनाचा तो चित्रपट आहे. शंकर जयकिशनचं छान संगीत आहे. त्याच्यातलं एक गाणं असं आहे, लाख छुपाओ छुप न सकेगा राज कितना गहरा, दिल की बात बता देता है असली नकली चेहरा. दिल की बात काय आहे ते उद्धव ठाकरेंचं जे पोटातलं होतं ते ओठावरती आलं. त्याच्यातल्या त्या भाषणावरती आता भरपूर व्हिडिओ होत आहेत, पण एक जो असा विषय राहून गेला होता तो मी समोर तुमच्या ठेवतो. मला वाटतं भाऊनी फक्त त्याचा एक थोडासा उल्लेख केलेला आहे. ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री हे चालणार नाही असं उद्धव ठाकरे म्हणलेले आहेत. कारण की युतीमध्ये जागा ठरवायच्या आणि आपल्या जागा पाडल्या म्हणजे कसं, असं त्यांचं ते वाक्य. तुम्ही ते पहिले वाक्य ऐका, म्हणजे मी तुम्हाला पुढे ठेवतो तुमच्या.
मुख्यमंत्री कोण होणार आम्ही बघू काय करायचं ते आम्ही नाही. पण आणखीन पुढचा धोका सांगतो. जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो. कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं?
<laughs> बघितलं? आता मी जे म्हणतोय की दिल की बात बता देता है असली नकली चेहरा, एक अतिशय गंभीर असा आरोप आहे ज्याचा पुरावा प्रत्यक्ष स्वतः उद्धव ठाकरेंनीच एका अर्थाने या वाक्यातून दिलेला आहे. 2019ची जी निवडणूक झाली, निवडणूक पूर्व युती भाजप सेनेची असताना सुद्धा भाजपचे जवळपास 30 एक उमेदवार त्यांना फटका बसला आणि त्या अपेक्षेपेक्षा जी कमी झालेला आकडा आहे तो 30चा आकडा आहे, 25 ते 30चा आकडा सांगतात. आणि ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि शरद पवार यांचा साटलोट होतं असा तो आरोप. म्हणजे आता बघा, ज्यानं चोरी केलेली असती त्याला माहीत असतं चोरी झालेली आहे, चोरी कशी झालेली आहे सगळ्यांना, तो फार मोठ्यानं बोंबा मारायला सुरुवात करतो की चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली. उद्धव ठाकरे यांच्या बोलण्यातून दोन गोष्टी होत्या. एक तर सगळ्यात पहिले 2019चा जो आरोप होता की भाजपचे जवळपास 25-30 उमेदवार पाडण्याचं काम करण्यात आलं, त्या दृष्टीनं तुम्ही हा पुरावा देऊन एका अर्थाने सांगतात की तुम्हाला माहिती आहे युती केल्याच्या नंतर त्या जागी दुसरा पक्ष आपोआपच नसतो, मग त्या जागी बंडखोर किंवा बाकीच्या मार्गातून त्यांना पाडायचं किंवा विरोधी पक्षाच्या उमेदवाराला बळ द्यायचं, असं करता येऊ शकतं. हे तुम्ही केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे. आता पुढचा प्रॉब्लेम असा आहे, दुसरा, ज्याचा अनुभव स्वतः उद्धव ठाकरेंना उलटा आला. उद्धव ठाकरेंनी धसमुसेपणा केला आणि सांगलीला स्वतःचा उमेदवार जाहीर केला चंद्रहार पाटील. का तर कोल्हापूरची जागा तुमच्यासाठी म्हणजे शाहू महाराजांसाठी सोडली म्हणून. आता जागा शिवसेनेची होती, शाहू महाराजांना द्यायचे ठरल्यानंतर शाहू महाराजांनी पक्ष निवडला काँग्रेस, त्यांनी शिवसेना नाही निवडली, म्हणजे उद्धव ठाकरे गट उबाठा, आणि त्यांनी ती सोडली म्हणून आम्हाला सांगली पाहिजे असं उलट तिलट सगळं झालं. चंद्रहार पाटलांना पाडून काँग्रेसचा बंडखोर अपक्ष म्हणून निवडून आला. आता ते उद्धव ठाकरेला माहिती, युतीमध्ये जरी जागा सोडून घेतली म्हणजे हे सगळं कशावर चालू आहे, कोण निवडून येतं, गणिताचं उत्तर काय येतं त्याच्याप्रमाणे रीत मांडणं सगळं चाललं आहे. जर आपण युती केली, जागा किती मागू आपण, किंवा आत्ताचा जो त्यांचा अनुभव आहे 21 जागा मिळाल्या लढायला आल्या 9, आणि ते शरद पवारांनी 10 पैकी 8 निवडून आणल्या, काँग्रेसने 17 पैकी 13 निवडून आणल्या आणि आपल्याला 21 पैकी फक्त 9 निवडून आणता आलं. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी एका अर्थाने हे मान्य केले की जागा लढायला किती मिळू, आपले उमेदवार किती निवडून येतात हा प्रॉब्लेम आहे. हे इथंच नाही, फक्त उद्धव ठाकरेंपुरता विषय नाही, बाळासाहेब ठाकरे होते तेव्हापासून शिवसेना आणि भाजपमध्ये जागा वाटपाचे एक गंमतशीर आकडे होते ते 1, 1 आणि 7 असे ते 3 आकडे आहेत. 1 7 1 171 जागा शिवसेनेने लढवायच्या आणि 1 1 7 117 जागा भाजपने लढवायच्या, दोघांची मिळून बरोबर बेरीज 288 होती. इतका फरक होता 117 आणि 171. शिवसेना इतक्या मोठ्या जवळपास 60 एक जागा काँग्रेसपेक्षा भाजपपेक्षा 55-60 जागा जास्त लढवत होती. आणि एवढं करूनही तुम्ही 90ची विधानसभा तपासा, तुम्ही 95ची विधानसभा तपासा, 99ची तपासा, 2004ची तपासा, 2009ची तपासा, सगळ्या निवडणुका तपासा. जवळपास 5 निवडणुका, 14ला स्वतंत्र लढले. प्रत्येक वेळी भाजप आणि सेनेच्या निवडून आलेल्या जागा जवळपास सारख्या आहेत, थोडासा फरक आहे त्याच्यामध्ये. म्हणजे इतक्या 50-50 60-60 जागा लढवून सुद्धा म्हणजे शिवसेना हरण्यासाठी लढत होती. आता ह्याचा अर्थ काय होतो दुसरा उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये की आम्हाला आमचा युतीतला पक्ष पाडत कसा होता. बरं, 2014ला तुम्ही किती जागा लढवल्या होत्या? स्वतंत्रपणे निवडणूक लढवली होती. एवढ्या सगळ्याच्या सगळ्या जागा लढवून सुद्धा तुम्हाला उमेदवार किती निवडून आणता आले? 63. आता ह्याच्यामध्ये पाडापाडीचा विषयच नाही, कारण की स्वतंत्रपणे प्रत्येकानं निवडणूक लढवलेली आहे. भाजपचे 122 आमदार निवडून आलेले आहेत आणि काँग्रेसचे काहीतरी 41 आणि राष्ट्रवादीचे 42, म्हणजे 41 42 असं थोडासा फरक आहे त्यांच्यामध्ये. काय होतं याचा अर्थ?
म्हणजे जेव्हा तुम्ही आता असं म्हणायला लागलात की बाबा युती केल्याच्या नंतर जागा पाडल्या जातील, शिवसेनेबरोबर शिवसेना भाजपची युती होती, शिवसेना सडली, असं सगळं सांगून झालं. महाविकास आघाडी बरोबर तुम्ही फक्त एक निवडणूक लढली, एक लोकसभेची आत्ताची, एकाच निवडणुकीत तुम्हाला साक्षात्कार झाला की आपण कसं सडलो काय, आता कुजलो म्हणावं लागलं. म्हणजे तिथं 25 वर्ष तुमची युती होती. वाजपेयीच्या काळामध्ये तुम्हाला केंद्रामध्ये मंत्रिपद प्राप्त झालेलं होतं. सभापती मनमोहन जोशी सारखा माणूस तुमचा तिथे सभापती पदी बसलेला होता. 3 नंबरचं पद येते आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, नंतर लोकसभेच्या सभापतीचे प्रोटोकॉल प्रमाणे जागा आहे. हे सगळं असताना इतकं सगळे फायदा घेऊन तुम्ही किरकिर काय केली, सडली, खिशामध्ये राजीनामे, प्रत्येक वेळी बोंबा मारायच्या. तुमचे 18-18 खासदार लोकसभेमध्ये निवडून दिलेले होते तरी सडली, तरी आमचे उमेदवार पाडले. म्हणजे आत्ता उद्धव ठाकरे जे बोलायला लागले ते एकूण 100 म्हणजे 25 वर्षाच्या इतिहासामध्ये अक्षरशः 2019चा निकाल लागल्याच्या नंतरच देवेंद्र फडणवीस तुम्हाला 25 वेळा कॉल करत होते, तुम्ही उचलत नव्हते. त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये सडलं कोण? फोन तुम्ही नाही उचलणार आणि तरी तुम्ही म्हणणार की शिवसेना सडली. म्हणजे इतक्या निवडणुका 2014ची तर वगळली तर परत 2019ची निवडणुका आणि लोकसभेच्या तर सगळ्या, म्हणजे 14ची पण लोकसभा तुम्ही शिवसेनेबरोबरच लढली होती. म्हणजे 2000 म्हणजे 1900 मला वाटतं 99ला 1989ला पहिली निवडणूक लढली होती भाजप शिवसेनेनी लोकसभेची, 4 खासदार तुमचे निवडून आले होते. 99ची निवडणूक झाली, त्याच्यानंतर 91ची झाली, त्याच्यानंतर 96, त्याच्यानंतर 98, त्याच्यानंतर 99, त्याच्यानंतर 2004, 2004 नंतर 9, 9 नंतर 14, 14 नंतर 19. लोकसभेच्या 9 निवडणुका झाल्या, 4 खासदारापासून 18 खासदारापर्यंत तुम्हाला जाता आलं तरी शिवसेना सडली, तरी तुम्हाला धोका दिला. आणि ह्या सगळ्या 9 निवडणूक, लोकसभेचं बोलूयात आपण, ह्या लोकसभेच्या 9 निवडणुकीच्या शी तुलना करताना एकच निवडणूक तुम्हाला फक्त महाविकास आघाडी बरोबर लढवता आली. एकाच निवडणुकीत तुमचा एक उमेदवार त्यांनी बंडखोरांनी पाडला आणि लगेच तुम्हाला साक्षात्कार झाला की मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधीच ठरवा, कारण की ज्याचे जास्त उमेदवार, ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री म्हणाल तर तुम्ही पाडापाडी करून आमचे उमेदवार पाडता लगेच. म्हणजे ज्या भाजप बरोबर तुम्ही सडले ह्याचं तुम्हाला अंदाज यायला पण 25 वर्ष उलटावं लागली, त्याचा अंदाज यायला पण तुम्हाला 2019च्या विधानसभेच्या नंतर साक्षात्कार झाला की अरे आपण तर सडलो. आणि इथे मात्र 2.5 वर्ष तुमची फक्त सत्ता होती आणि आता लोकसभेची निवडणूक झाली तुम्हाला लगेच साक्षात्कार झाला. 26 नोव्हेंबर 2019ला तुम्ही मुख्यमंत्रीपदी शपथ घेतली आणि 24 मध्ये तुम्हाला कळलं की अरे आपला तो उमेदवार यांनी पाडला. 4च वर्षात, तिकडे 25 वर्ष लागले आणि इकडे तुम्हाला 5 वर्षातच कळलं काय घोळ आहे ते. म्हणजे याच्यावरूनच कळतं की उद्धव ठाकरे किती ढोंगी आहे.
प्रत्यक्षामध्ये म्हणून म्हणलं मी, असली बात बता देत आहे असली नकली चेहरा. ही खरी बात जी समोर आलेली आहे ना, तुम्ही नव्हते सडले, तुम्ही त्यांना सडवलं, तुम्ही त्यांना त्रास दिला, तुम्ही त्यांचा छळवाद केला, तुम्ही ती युती तोडली आणि तुम्ही जनतेनं दिलेला कौल डावलला. हे सगळं केल्याच्या नंतर तुम्ही जे आता म्हणजे एका नवऱ्याकडून पळून जाऊन प्रियकराचा हात धरून जायचं आणि त्या प्रियकरानं लग्न न करता त्यांना सोडून द्यायचं आणि मग बोंबा मारायचे की हा प्रियकर कसा धोका देतोय म्हणून. प्रत्यक्षामध्ये तुम्ही घर सोडून गेलेले होते, तुम्हाला कोणीही काढलेलं नव्हतं, तुम्ही स्वतःहून घर सोडून गेले, तुम्ही स्वतःहून लग्नाच्या नवऱ्याला धोका दिला, तुम्ही स्वतःवरून काय म्हणता येईल त्याला बदकर्म केलं, तुम्ही बाहेर पळून गेलेत प्रियकराचा हात धरून आणि आता त्या प्रियकरानं तुम्हाला धोका द्यायची शंका वाटल्यामुळे तुम्ही छाती बडून घेता. आम्ही बोलायची काहीच गरज नाही, हे प्रत्यक्ष उद्धव ठाकरेंचं विधान आहे. देख अभी आगे आगे होता है, ईब्तेदा है इश्क है रोता है क्या, देख और आगे आगे होता है क्या, असं आहे. आता तर कुठं अजून निवडणुकीचं फक्त वारं सुरू झालंय, अजून प्रत्यक्ष घोषणा झालेली नाहीये, तारखा आलेली नाही, ते तारखा आल्याच्यानंतर अजून काय काय होईल कोणास ठाऊक. इथेच थांबूयात, धन्यवाद.